हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, आज आहे ना शिलाई मशनीवर काम चालू केलंय मी. शिलाई मशनीचं काय लय ही होतंय अहो, उदास उदास उदासी भरल्यावानी होतंय. म्हणलं चला थोडं आहे ना कामात मन रमलं ना बरं वाटत. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, स्वयंपाक पाणी तर काय करू सुद्धा वाटना. पुरी करते ते स्वयंपाक. ते आता तुम्हाला सांगते, कंप्लीट 2-3 महिने होऊन गेलं मी शिलाई मशीनवर बसलेली नाही. आईच्या दवाखान्यामुळं इकडं तिकडं पळावं लागायचं, त्याच्यामुळं शिलाई मशीनवर बसलीच नाही. शिलाई मशीनवर बसायचं म्हणलं की फोन आला की पळावं लागायचं आईला दवाखान्यात न्यायसाठी, इकडं तिकडं. आई दवाखान्यात होती ती, त्याच्यामुळं शिलाई मशीनवर काय मी बसलीच नाही. आणि बाया मग आता येडं घालू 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 जाम झालं. त्यांना बी माहिती झालंय असं घडलंय तुमच्या पूनमताईच्या, म्हणजे आईचं असं घडलंय आपल्या म्हणून. त्याच्यामुळं बायांनी एवढा काय मला हे नाही दिलं बरं का, लोड नाही टाकला. त्यांना माहिती झालंय की असं असं दवाखान्यात, जसं आई दवाखान्यात होती ना तेव्हापासून आई इथं होती ना, इथं ठेवली होती. मग बाया आल्या ना कपडे शिवाय टाकायला, मग जायच्या तिला बोलून. सगळे आमच्या इथल्या टोटल बायका जेवढ्या येणाऱ्या होत्या तेवढ्या सांगायच्या आईला, धीर सोडू नका, बरं वाटेल तुम्हाला. पण आता कसं आहे भाऊ बहिणीनं, शेवटी जी व्हायचं ते झालं आणि कुणाला दोष देऊन काय उपयोगच नाही आता. त्याच्यामुळं हो का मी तर ठरवलंय कुणाला दोष द्यायचा नाही आणि काय नाही. मी तर बोलत नाही कोणाला आणि काय नाही. म्हणजे असं संपल्यासारखंच वाटायला लागलं आता. काय बोलून फायदा नाही काय नाही. जवळ आई होती तवर मी बोलायची, बडबड करायची. मला जिथं नाही पटल तिथं मी बडबड करायची. पण आता आहे ना सगळं संपल्यासारखं वाटायला लागलं हो. बोलत नाही कोणाला काय नाही मी आता. प्रत्येकजण आपापल्या मनाचा मालक असं म्हणते मी. आता प्रत्येकजण आपापल्या मनाचा मालक आहे, जे जसं वाटत तसं करू शकतोय, जसं वाटत तसं राहू शकतोय. ते कसं असतं, ज्यावेळेस आपल्यापाशी एखादा मोठा माणूस असतो तेव्हा त्याचा थोडासा का होईना पण दाप असतो माणसाला, दाप धाक असतो की बाबा आपण असं केल्यावर, असं वागल्यावर तो माणूस आपल्याला काय बोलल का, काय म्हणल का.
तसा धाक असतो माणसाला मोठा माणूस घरात असल्यावर. आता काय नाही, आता प्रत्येक जण आपापल्या मनाचा मालक आहे, जसं पाहिजे तसं करू शकतो. आता मला तर नाही ना काय करा, म्हणजे आता मला जरा थोडंसं फक्त येड्यावानी बरं का, जेवण ही एवढं जात नाही भाऊ बहिणीनं, किती प्रयत्न केला तरी जेवायचं. आता मला आहे ना येते चक्कर, हातपाय गळाटत्यात, रक्ताची कमतरता आहे माझ्या जरा जास्त हो का. आणि किती काय झालं ना हे का हाताने ना असं पांढरं शिपट दिसतात. आणि किती काय माझं रक्तच म्हणजे रक्तच माझं वाढत नाही, काय होतंय मला. आणि पहिल्यापासूनच लग्नाच्या आधीपासून मला ती प्रॉब्लेमच झालाय त्या रक्ताचा. आणि त्याच्यामुळं जास्त ही असं काय धक्कादायक अशा बातम्या ही म्हणलं ना की जास्त हातापायाचा गळाटा होतो, चक्कर ही. आता सकाळी पण हो का चक्कर निसती अशी गपा गपा डोळं झाकून चक्कर यायची, तरी त्यातली त्यात मी स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. दवाखाना मग चालू आहे तर भावा बहिणीनं, जा इकडं दवाखान्यात, जा तिकडं, तुम्ही तर बघताय. अपूर्वा औषधं घेऊन आली, औषधं पियाला. पुरी घेत्यात काळजी भावा बहिणीनं माझी, त्यांना माहीत आहे. <laughs> मी काय पहिली अशी पहिल्यापासून अशी बसून नव्हती राहत. उगा तब्येत माझी खराब आहे म्हणून मी आहे ना म्हणजे जास्त लोड घेत नाही कामाचा, कारण की काम करायच्या टायमाला मला जास्त त्रास होतो ना. तरी पण शिलाई मशीनवर सकाळपासून मला पुरी म्हणतात, अगं मम्मी बसू नको, तुझं दुखतंय, शिलाई काम करू नको. पण आता माझं मन पण म्हणलं इरगाळून जाईल आणि बायांचं झंपर बी शिवून होत्याला. आता जत्रा आली, आमच्या गावाची जत्रा आली. मग आता प्रत्येक लग्न कुणाचं, कुणाच्या इथली लग्न, कुणाच्या नात्यातली लग्न, मग बायांना ज्यांना त्याला लागत्यात झंपार. मग त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, बळच मी बसली मिशनीवर. एवढं मला नको नको बसू म्हणतात तरी. अपूर्वा, ती औषधं मला वतून दे.
किती देऊ?
20-20 मिली वतायची. शिलाई मशीनवर बसल्यावर जास्त त्रास होतो ना माझ्या पाठीला, मानाला. तरी अपूर्वाने तेल लावलं मला. सकाळी उठल्यापासून, म्हणजे आता सकाळपासून मी बसली आहे शिलाई मशीनवर. तर रात्रीच बसायचं होतं बरं का मला, पण रात्रीचं जागरण जरा कमीच करणार आहे मी, कारण की रात्रीचं जागून जागून जास्तच त्रास होतोय. जसं सुचल असं काम करायचं.
आणि माणसाच्या जीवनात घडीचा भरोसा नाही भाऊ बहिणीने, घडीत काय होईल ना सांगता येत नाही. जंपार शिवते, लय नको पाणी होत, दोनच झाकणं होत. कापायच्यात अजून जंपर. त्याच्या शिवण्याचं काल घासा आणि तीन दुखत होता. बरं आहे का ग आता?
हा. एवढंच.
बस. बघू.
गरम आहे का बघून पी, नाही तर दबकावून टाकायचं.
औषधं पिते भावा बहिणीनं. लय बेकार लागतात औषधं, पिऊ वाटत नाही, बळच पिते बळच. जेवणाच्या आधी प्यायचे आहेत ना ते औषध. ते औषधं तेवढे प्यायल्या सरशी फरक पडावा, फरक पडला तर बरं वाटत जरा. काय दुखायला लागलं म्हणजे सुसत नाही भावा बहिणीनं, डोकं सुद्धा, डोक्यातली चमडी सुद्धा दुखती म्हण. तोंडाची तर चव ना चव गेली, चवच लागा ना कशाला. लय बेकार लागतंय ते औषध प्यायला, पिऊच वाट नाही, बळच पिती बळच.
इतकं गरम पिली का तू?
मग काय तर.
म्हणलं जम्पर शिवत बसल्यावर तरी आपलं दिवसभर गुणगुण डोक्यात काही येणार नाही, म्हणून जम्पर शिवाय चालू केलं भाऊ बहिणी. म्हणून 2-4 दिवस झालं म्हणते मिशनीवर बसन बसन बसन, पण काय बसूच वाटत नव्हतं. 2-3 दिवस झाले केलंय आता आज तर चालू. तर मिशनीवर शिलाई काम चालू केलं की दुखणं येतं मला, हातरूनच धरून पडावं लागतं, असा त्रास होतो मग. कारण की एकदा कामात जर गुंतली ना मी ह्या, मग मला भानच नाही राहत किती शिवतीन किती नाही. जीवाच्या पलीकड वडवड करून मग काम असतंय माझं.
मला पण नाही.
अपूर्वा, काय करते ग तू? खडं खेळायचं बंद कर. पेपर फिपर आलेत का नाही तुझं? जरा अभ्यास फिभ्यास करावा. अपूर्वाचा तालुक्यात नंबर आलाय भाऊ बहिणीनो. अपूर्वा, इकडे ये ग, इकडे ये. ती सांगायचं ध्यानच नाही मला. ही जरा गणगण, आईची गणगण होती ना, त्याच्यामुळं ती सांगितलंच नाही मी. अपूर्वाचं नंबर आलाय कोणत्या पेपरमध्ये ग?
मिशन आरंभ. अगं ती ज्यांचं आहे ना, ज्यांना 200च्या पुढं पडत्यान ना, 3 नंबर काढतात ना, त्यांचा जिल्ह्यात येतो. आणि आमचा तालुक्यात आला 180च्या पुढं आणि 180.
अपूर्वाचा तालुक्यात पहिला आलाय.
पहिला नाही, ती ना लय नंबर निघालेले आहेत.
मग?
180 आणि 180च्या पुढचं आलेत ना त्यांचं.
कितवा आलाय मग?
ती नाही माहीत, पण तालुक्यात आलाय.
नुसता तालुक्यात आलाय बघा नंबर भावा बहिणीनं. मिशन आरंभाच्या पेपरात काय असतं ते मिशन आरंभाचं?
ती स्कॉलरशिप वाणीच असतं. आणि 300 पडले ना, 300 मार्काचा पेपर असतो ना, मग ट्रॉफी भेटते.
अयो, मग टोप्या का मिळवायच्या?
आता कुणालाच पडत नाही ते 300 मार्क.
असं म्हणल्यावर कसं काय?
डायरेक्ट पैकीची पैकी कुणाला पडत्या नाही एवढे.
जो मान हुशार आहे त्याला पडतात की काय झालं पडायला?
पडत्यात पण एवढे मार्क आतापर्यंत पैकीची पैकी कुणालाच पडले नसते.
मस्त पाडते ती, कितीतरी हुशार अशी लेकर आहे.
जाऊ का मग?
खडं नको लई खेळत बसू. चला भावा बहिणींनो, शिवते आता कपडे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. झोपत उठत झोपत उठत आता जशी पाठ दुखली की जाऊन झोपायचं. थोडासा आराम पडला, तेल ही लावलं, आराम पडला की परत मिशनी येऊन बसायचं. असं करून करून आता जम्पर मान पाठ डोकं डोक्याच्या शिरा बेकार अवस्था होती दुखायला लागल्यावर, काय सांगायचं.